अरे जगामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये प्रसिद्ध असणारी ऑलिम्पिक स्पर्धा, त्या स्पर्धेमध्ये आपल्या भारतातली अनेक प्रतिनिधी, अनेक खेळाडू सहभागी आहेत. त्यातला आपल्या भारत देशाचा आनंदाचा क्षण म्हणजे आपल्या भारत देशाची कन्या, बावीस वर्षाची मुलगी मनू भाकर या ताईनं काय करावं तर आपल्या या भारत देशाला काय करावं, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवून द्यावं. अभिमान वाटतो. कांस्य हे पदक तिनं ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये या भारत देशाला मिळवून द्यावं आणि आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सन्मान करावा, ताईचा कौतुक करावं. मोबाईल पाहत असताना यूट्यूब पाहिलं, यूट्यूबमध्ये एक सुंदर व्हिडिओ आला. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा व्हिडिओ पाहिला. अरे काय करू शकतात आपल्या या देशातल्या मुली. अरे जगामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये प्रसिद्ध असणारी ऑलिम्पिक स्पर्धा, त्या स्पर्धेमध्ये आपल्या भारतातली अनेक प्रतिनिधी, अनेक खेळाडू सहभागी आहेत. त्यातला आपल्या भारत देशाचा आनंदाचा क्षण म्हणजे आपल्या भारत देशाची कन्या, बावीस वर्षाची मुलगी मनू भाकर या ताईनं काय करावं तर आपल्या या भारत देशाला काय करावं, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवून द्यावं. अभिमान वाटतो. कांस्य हे पदक तिनं ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये या भारत देशाला मिळवून द्यावं आणि आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सन्मान करावा, ताईचा कौतुक करावं आणि त्या ताईचं अभिनंदन करावं. आणि अशा भारत देशाचे नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत आणि त्या भारत देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, अभिमान वाटतो. अरे या भारत देशामधल्या मुलींचा अभिमान वाटतो की आजही या भारत देशामध्ये अशा मुली जन्माला येतात, तशा मुली जन्माला याव्या लागतात. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
शुद्ध बीज पोटी, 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 शुद्ध बीज पोटी.